अधिकारी अभियंता कर्मचारी एकजुटीचा, अधिकारी अभियंता कर्मचारी एकजुटीचा. अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे बाबा मेरे भाई, अदानी को भगा दो, अरे अदानी को भगा दो, अदानी की घुसखोरी नहीं चलेगी, अदानी की घुसखोरी नहीं चलेगी, महावितरणचं खासगीकरण नहीं चलेगा, सार्वजनिक उद्योगाचे खासगीकरण नहीं चलेगा.
कामगारांना शेवटपर्यंत न्याय भेटेपर्यंत आम्ही लढा असा सुरू राहणार. आणि आता ही ठिणगी पडलेली आहे आज जे खाजगीकरणासाठी. आता याची पुढचं पाऊल जे बैठकी होतील त्याच्यानंतर आज प्रत्येक घरातला व्यक्ती तो रस्त्यावर येणार आणि आपली संपत्ती, ही देशाची संपत्ती वाचवण्यासाठी तो रस्त्यावर 100% येणार. आणि लवकरात लवकर तुम्हाला हे लोक रस्त्यावर आलेले आता दिसले जाणार.